आशिष, आपण सध्या पाहू शकतोय गडचिरोलीमध्ये 3 मतदारसंघ आहेत. प्रचार तोफा काल थंडवल्या, उद्या मतदानाचा दिवस आहे. काय नेमकी तिथली राजकीय समीकरणं सांगतायत, काय सध्या चर्चा सुरू आहेत?
गौरी, एकूणच संपूर्ण जिल्ह्याचा, महाराष्ट्राचा आणि संपूर्ण देशाचं जे लक्ष लागलेलं आहे तो gadchiroli जिल्ह्यातील अहेरी विधानसभा क्षेत्राकडे. कारण अहेरी विधानसभा क्षेत्रामध्ये बाप विरुद्ध लेक आणि काका विरुद्ध पुतण्या अशी एक लढत पाहायला मिळणार आहे. म्हणजे एकाच घरातील तीन व्यक्तींची लढत जी आहे त्या निवडणुकीमध्ये बघायला मिळणार आहे. आणि अहेरी विधानसभा क्षेत्रामध्ये congress पक्षाने व भाजप पक्षाने बंडखोरी केलेली आहे. तिथं अपक्ष उमेदवारीचा अर्ज भरलेला आहे. मुख्य म्हणजे काही दिवसापूर्वी आपल्या बापाला सोडून गेलेली भाग्यश्री आत्राम यांनी राष्ट्रवादी sharad pawar गटामध्ये पक्षप्रवेश केलेला होता. त्यामुळे एकूणच चौरंगी लढत जी आहे ते अहेरी विधानसभा क्षेत्रामध्ये पाहायला मिळणार आहे. आणि gadchiroli विधानसभा क्षेत्रामध्ये भाजप विरुद्ध congress अशी जी आहे ते लढत पाहायला मिळणार आहे. परंतु भाजपचे जे विद्यमान आमदार आहेत डॉक्टर देवरा होळी यांचा पक्षाने तिकीट कापलेला होता. कारण आदिवासी समाजांमध्ये धनगर समाजाला समाविष्ट करण्यात येऊ नये याकरिता एक खूप मोठे आंदोलन झालेले होते. म्हणून डॉक्टर देवरा होळी यांच्या विरुद्ध काही प्रमाणात लोकांमध्ये नाराजी होती, म्हणून त्यांचं तिकीट कापण्यात आलेला होता. आणि विकास हवा तर चेहरा नवा या उद्देशाने gadchiroli विधानसभा क्षेत्रामध्ये दोन्ही जे आहेत ते नवखे उमेदवार उभे करण्यात आलेले आहे. आणि आरमोरी विधानसभा क्षेत्रामध्ये जे आहे ते तिसऱ्यांदा भाजपतर्फे कृष्णा गजबे यांना संधी देण्यात आलेली आहे, तर congress पक्षातर्फे महाविकास आघाडीकडून रामदास मसराम यांना संधी देण्यात आलेली आहे. या तीन विधानसभामध्ये महागाई, रस्ते, बेरोजगारी, आरोग्य, शिक्षण या सर्व मुद्द्यावर चर्चा सुरू आहे. मुख्य म्हणजे आरमोरी आणि gadchiroli विधानसभा क्षेत्रामध्ये मागील काही दिवसांपासून रानटी हत्तींचा सुद्धा हैदोस बघायला मिळत आहे. त्याचा बंदोबस्त करावा याकरिता शेतकरी आणि नागरिक काही दिवसांपासून मागणी करत आहेत. तो सुद्धा एक प्रमुख मुद्दा या दोन्ही विधानसभेमध्ये दिसून येत आहे. आणि सध्याचे जे आमदार आहेत ते gadchiroli आणि आरमोरी विधानसभा क्षेत्रामध्ये भाजप पक्षाचे असून अहेरी विधानसभा क्षेत्रामध्ये राष्ट्रवादी congress ajit pawar गटाचे धर्मराव बाबा आत्राम आहेत. आणि लोकसभेच्या निवडणुकीच्या अनुषंगाने आपण बघितलं तर सतत दोनदा निवडून आलेले भाजपचे अशोक नेते यांचा जो पराभव आहे काँग्रेसचे खासदार डॉक्टर नामदेव किरसान यांनी केलेला होता आणि प्रचंड मतांनी ते निवडून आलेले होते. या गडचिरोलीच्या तिन्ही विधानसभामध्ये प्रमुख जे नेते आहेत त्यांचे दौरे जे झाले होते त्यामध्ये प्रियंका गांधी असेल, नितीन गडकरी असतील, राष्ट्रवादीचे सुप्रिया सुळे आहेत, devendra fadanvis आहेत, भूपेश बघेल जे छत्तीसगडचे माजी मुख्यमंत्री आहेत, नाना पटोले, स्मृती इराणी, विजय वडेट्टीवार सारखे नेते इथे दौरे केलेले होते. आणि मुख्य म्हणजे विजय वडेट्टीवार जे विरोधी पक्ष नेते आहेत आणि devendra fadanvis तसेच महाराष्ट्राचे अन्न व औषध प्रशासन मंत्री धर्मराव बाबा आत्राम यांची जे आहे प्रतिष्ठा जी आहे पणाला लागली असल्याचे एकूणच दिसून येत आहे. गौरी.
हो, नक्कीच आशिष, या तीनही मतदारसंघात कोण नेमकं बाजी मारतंय हे निकाला दिवशी स्पष्ट होईल. धन्यवाद दिलेल्या या सविस्तर माहितीसाठी.